विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. समृद्ध जीवन प्रतिष्ठान नांदेड या BARTI, T R T I आणि ए आर टी आयच्या अधिकृत प्रशिक्षण केंद्राच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, T R T I Pune या संस्थेअंतर्गत नुकतंच एक परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून त्या परिपत्रकासंबंधी आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे या संस्थेअंतर्गत आज दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ह्या दिवशी ही सूचना जारी करण्यात आलेली आहे. ही सूचना सामायिक चाळणी परीक्षा अर्थात सीईटी संदर्भात आहे. यामध्ये प्रामुख्याने सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून P S I, S T I, S O, त्याचबरोबर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी आणि पोलीस व सैन्य भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम या योजनांच्या लाभासाठी विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन स्वरूपात अर्ज मागवण्यात आले होते. उपरोक्त नमूद पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम योजनांच्या लाभार्थी निवडीकरिता वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत ऑनलाईन सामायिक चाळणी परीक्षा म्हणजेच सीईटी चं आयोजन करण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही तारीख आपल्याला लक्षात घ्यायची आहे. वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आपल्याला आपल्या सीईटी परीक्षा ह्या होणार आहेत. त्याचबरोबर त्या टी आर टी I संस्थेने टाइम टेबल सुद्धा जारी केलेला आहे. त्यामध्ये P S I, S T I, S O आणि Maharashtra State Teacher Eligibility Test म्हणजेच टी ई टी ही परीक्षा वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी गुरुवारी आयोजित केलेली आहे आणि या परीक्षेचे हॉल तिकीट हे चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी रिलीज होणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस आणि मिलिटरी या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्या विद्यार्थी मित्रांनी फॉर्म भरला होता, अशा विद्यार्थी मित्रांसाठीची सीईटीची एक्झाम डेट आहे वी एकवीस नोव्हेंबर, बावीस नोव्हेंबर, तेवीस नोव्हेंबर आणि चोवीस नोव्हेंबर. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस आणि मिलिटरी भरतीच्या प्रशिक्षण योजनेचे वेळापत्रक अर्थात सीईटी एक्झाम हे चार दिवस होणार आहेत आणि त्यासंबंधीचे हॉल तिकीट हे एकवीस नोव्हेंबर या दिवशीच्या परीक्षेचे हॉल तिकीट पंधरा नोव्हेंबर रोजी उपलब्ध होतील. त्याचबरोबर बावीस तारखेच्या परीक्षेचे हॉल तिकीट हे सोळा नोव्हेंबर या दिवशी उपलब्ध होतील. त्याचबरोबर तेवीस नोव्हेंबर या दिवशीच्या एक्झामचे हॉल तिकीट सतरा नोव्हेंबर या दिवशी उपलब्ध होतील आणि चोवीस नोव्हेंबर या दिवशीच्या सीईटीचे हॉल तिकीट हे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ह्या दिवशी उपलब्ध होतील. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये काही अडचण आल्यास किंवा अशाच कुठल्या नवनवीन अपडेटसाठी आपण समृद्ध जीवन प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा आणि कॉल करा. धन्यवाद मित्रांनो.